कसं आहे. आणि असं आपण हे करताना ना चुकून हे जे टोक आहे ना हे असं कचकन कापलं आणि एकदम रक्ताच्या धारा व्हायला लागल्या.
कोयती चांगली नाही.
कोयती चांगली नाहीये, त्यामुळे मी घरी गेले. तर हे पावसामुळे बघा किती नुकसान होतं ना.
ठणके मारतात.
हे शेत जर उभं असतं ना तर ही वेळ आली नसती. तर तुम्ही सुद्धा कापत वगैरे असाल ना, आता मी माझं लागले म्हणून तुम्हाला सांगते मी, किंवा कोणी पण तुमच्या ओळखीचे असेल त्यांना सांगा, व्यवस्थित सांभाळून कापायला. आणि मी काय केलं माहितीये, शूटिंग घेण्याच्या नादात पटपट पटपट कापायला गेले, मी अंदाज नाही आला मला, त्यामुळे हे बरोबर टोक लागलं. आणि काय झालं माहितीये का, ही बघा ही माझी आई, ही बडबडते मला, ही कापायला पण देत नव्हती, नको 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 नको, तरी मी जबरदस्तीने केलं तर ती शिव्या घालेल काहीतरी बडबडेल ना, म्हणून मी असं लपवण्याचा प्रयत्न केला. मला वाटलं थोडंसं लागलं असेल, पण नंतर जसं रक्ताची धार व्हायला लागली ना तसं मी तिला सांगितलं. नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, मी आलेले आहे कोकणात आणि आता कोकणात कसं माहिती आहे का, सध्या भात कापणी चालू आहे. जिकडे तिकडे भात कापतायत, घाई चालली आहे लोकांची, कारण तुम्हाला माहितीच आहे सध्या पाऊस हा गेले वर्षभर त्रास दिलेला आहे पावसाने, कधी पण पडतो पाऊस. यावर्षी तर मे महिन्यातच पडायला सुरुवात झाली. आणि आता काय माहिती आहे का, बघा आता ऑक्टोबर महिना एंडिंग आहे, दिवाळीचे दिवस आहेत, म्हणजेच कालच भाऊबीज झाली. आणि आता मी पाहते ना तर आत्तासुद्धा रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता आणि पाऊस पडल्यामुळे मग लोकांची तारांबळ उडते, कारण पाऊस पडल्यानंतर मग शेत जे कापलेलं असतं भात शेती, ती आपण अशी मग सुकत घालतो आणि मग सुकल्यावर पण परत जर पाऊस पडला तर मग कसं भात कुजून जातं ना. आणि दुसरं म्हणजे भात आमचं तिथे पण लावलेली आहे भात शेती, तेच काय झालंय वारा आणि पाऊस यामुळे पूर्ण ती भात शेती आमची झोपली आहे, त्यामुळे कापायला सुद्धा प्रॉब्लेम ना. तर बघूया आपण काय परिस्थिती आहे. चला चल चल चल, पाऊस आला पाऊस आला, चल चल, पाऊस आला पाऊस आला पाऊस आला, धावा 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 धावा. मंडळी, चॅनेलमध्ये नवीन असल्यास माझं चॅनेल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला भात कापणीच्या मशीनबद्दल छान माहिती या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे आणि ती मशीन देखील पाहायला मिळणार आहे आणि त्या मशीनचे काय उपयोग आहे वगैरे सर्व कळणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे हुजू आली,
तो का त्याला तिकडे ठेवला.
तो बिचारा घाबरला. आता कापणी कशी करायची? तुम्हाला माहितीच आहे यावर्षी पावसाने नुसता धुमाकूळ घातला, त्यामुळे सर्वच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अगं आई, भात कापणी करायला गेलीस ना, काय झालं?
काय काय झालं?
हा
पाऊस आला.
भात कापलं, भात चुकलं
हा चुकलं.
नाही, भात कापणी करत होतात ना तुम्ही, मग आता काय झालं? भात कापणी करणारे परत आलेत. चहा पाणी तर आमचं हे फार्म हाऊस, पण या वर्षी भात सुकायला कुठे जागाच नाही बाहेर, मग काय करणार? घरात आणून ठेवलंय भात, नाईलाज होता. पाणी नको का चहा दूध?
ती बघ, ती माझी बाटली नाही, ती नाही. ती घालू नको.
पाऊस गेला आई,
अरे भिजवला आता जाऊन
रिमझिम रिमझिम आहे. काय म्हणते?
आई पाऊस गेला.
हा काय बोलते?
होय, आता जाऊन उपयोग काय? भिजला ना पण तर काय आलं, भात कापला.
भिजल्यावर आता कापता नाही ना? पावसाला जरा बडबडायचं ना
काय बडबड ऐकतो.
मग.
लागू दे त्याचे दिवस आहेत लागायचे.
आता कुठे दिवस लागायचे? दिवस झाले संपलेत त्याचे, तरी पण पडतोय तो. दिवस नव्हते तेव्हा आला, दिवस संपले तरी पण अजून आहे, ठाण मांडून बसलाय तो.
जाऊन दे, तो म्हातारीचा पाऊस आहे.
बरं होतं सुको सुको.
मग आता ओलं ओलं झालं.
हो, हे बघा ना, ते कोयती द्या ना कापायला.
मी सुद्धा कापणी करते ना. आता हे सुकलं, तुम्ही सुकायला ठेवलं आणि कसं काय भिजलं, आता कसं काय सुकणार आहे?
पिशवीत ते त्यांनी काढून दिली मला, मी आत नाही गेली.
हे सगळं भिजलं पावसाने.
दिवाळीच्या दिवसात सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता, पण अठ्ठावीस ऑक्टोबरपासून मुसळधार पडायला सुरुवात झाली.
आई मी पण कापायला आले.
कुठून?
हे अपना नाही आहे, आपलं दळण आहे हो.
हा, तिकडून जाऊया, तिकडून जाऊया. हा, तिकडनंच जाऊ.
शेत असं खाली पडल्यामुळे चालायला सुद्धा जागा नव्हती. आता हे पण भात झोपलंय ब पूर्ण. कोकणात कसे शेतकऱ्यांचे वेगवेगळे छोटे छोटे दळे असतात, त्यामुळे आपल्या दळ्यात जाण्यासाठी लोकांच्या दळ्यातून आपल्याला जावं लागतं. भात पूर्ण झोपल्यामुळे कुठला दळा कोणाचा काही नाही समजत आहे. नाहीतर कशी निशाणी असते, बांध घातलेला असतो. जेव्हा रिमझिम पाऊस पडत होता तेव्हा लोकांना वाटत होतं की हा थांबला की आपण भात शेती कापायला सुरुवात करूया, पण परिस्थिती उलटी झाली. काही दिवसानंतर अगदी मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली.
हा.
तो माणूस ओणवा उभा आहे तिकडे आपलं शेत, पण आता उमगत नाहीये ना, बाहेरून त्या साईडने कळत नव्हतं. हे सुकत घातलं त्यांनी भात, पावसामुळे भिजलं. हा झोपलेला आपलाच आहे, पूर्ण झोपला तो. हे काय शेत पूर्ण खाली पडलं. मग आई आता हे कापणार कसं?
हा व्हिडिओ आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा.
सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत मळ्याची स्थिती थोडीशी तरी चांगली होती, पण एकोणतीस ऑक्टोबर नंतर जो काही मुसळधार पाऊस पडला त्यानंतर पूर्ण मळ्याची दयनीय अवस्था झाली.
बापरे. आणि त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओ नंतरचा व्हिडिओ पाहावा लागेल, तर पुढचा व्हिडिओ पण नक्की पहा.
या पडलेल्या शेतीमुळे भातशेती कशी कापायची असा प्रश्न लोकांसमोर उभा राहिला आणि जो तो आपला दळा शोधत होता, आपल्या दळ्यात कसं जायचं हेच कळत नव्हतं कोणाला.
आई, हा पण आपलाच दळा आहे. आईने मला आधीच बजावून ठेवलं होतं की तू भातशेती कापू नकोस, पण माझा हट्ट होता भातशेती कापण्याचा आणि त्याप्रमाणे मी भातशेती कापू लागले.
हा.
आई मला यासाठी सांगत होती की भातशेती कापू नको, कारण भातशेती कापताना आपलं बोट कापण्याचा धोका असतो.
कशाला काय याला काय काम नाही की काय काय?
काय झालं, भातशेती कापता कापता माझं लक्ष होतं शूटिंगकडे आणि त्यामुळे माझं अचानकपणे बोट कापलं गेलं. पण मी ते खूप लपवण्याचा प्रयत्न केला, कारण म्हटलं तर आईला कळलं तर आई मला ओरडणार. मी हात बाजूला केला आणि लपवण्याचा प्रयत्न केला आणि अश्विनीला म्हणाले बस झालं, बस झालं. पण मी माझी जखम लपवू शकले नाही, कारण खूपच रक्तस्राव व्हायला लागला होता. आमच्याकडे ज्या महिला कामाला आल्या होत्या त्यातील एका महिलेने तिच्याजवळ असलेल्या फडक्याची चिंधी फाडली आणि माझ्या बोटाला बांधली, त्यामुळे रक्तस्राव थांबला. त्यानंतर मी सरळ शेत घरी गेले आणि थोडासा आराम केला. जसं मला बरं वाटलं तसं पुन्हा मी शेतमळ्याकडे वळले. बरं वाटलं, आतून जरा असं दुखतंय.
हा, दुखतंय आता. ह्या या कोयत्याने ठणके मारणार बेकार आहे कोयती.
ते आता टीटीचं इंजेक्शन घेते
इंजेक्शन घ्यायला
हो, कुठे घेशील? माने नाही आहे, माने नाही
मानेकडे.
आज वार काय?
आहे. समोर येणार, समोर येणार.
पण असं नाही की मी पहिल्यांदाच हे कापते, हे तुमचं आडवं पडलेलं आहे ना शेत, त्याच्यामुळे तसं झालं. ॲक्च्युली असं नाही की मी पहिल्यांदाच कापतेय. आज मी भात शेती कापता कापता बोट पण कापून घेतलं. त्याला कारण तसं आहे, कारण हे शेत पूर्ण असं आडवं पडलेलं आहे, आडवं आणि उभं असं तर गेल्या वर्षी मी आई दोन तीन दळे कापले होते मी गेल्या वर्षी पटपट पटपट, आणि या वर्षी ते हां हे शेत आहे ना, हे पूर्ण आडवं पडलंय, त्यामुळे मला अंदाज नाही आला.
हम्म. कशाला खाली बनवलं की पिकावते आहे. लिंबू पाहिजे होता, लिंबूचा सरबत करायला.
आणि त्यातून काय झालं सांगते मी, थांबा. आता बघा ही कोयती आहे, हिचा आकार बघा कसा आहे. आणि असं आपण हे करताना ना ते चुकून हे जे टोक आहे ना हे असं कचकन कापलं आणि एकदम रक्ताच्या धारा वाहायला लागल्या.
कोयती चांगली नाही,
कोयती चांगली नाहीये, त्यामुळे मी घरी गेले. तर हे पावसामुळे बघा किती नुकसान होतं ना.
ठणके मारतात.
हे शेत जर उभं असतं ना तर ही वेळ आली नसती. तर तुम्ही सुद्धा कापत वगैरे असाल ना, आता मी माझं लागले म्हणून तुम्हाला सांगते मी.
किंवा कोणी पण तुमच्या ओळखीचे असतील त्यांना सांगा व्यवस्थित सांभाळून कापायला. आणि मी काय केलं माहिती आहे, शूटिंग घेण्याच्या नादात पटापट पटापट कापायला गेले, मी अंदाज नाही आला मला, त्यामुळे हे बरोबर टोक लागलं. आणि काय झालं माहिती आहे का, ही बघा, ही माझी आई, ही बडबडते मला, ही कापायला पण देत नव्हती, नको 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 नको, तरी मी जबरदस्तीने केलं तर ती शिव्या घालेल काहीतरी बडबडेल ना, म्हणून मी असं लपवण्याचा प्रयत्न केला. मला वाटलं थोडंसं लागलं असेल, पण नंतर जसं रक्ताची धार व्हायला लागली ना तसं मी तिला सांगितलं. घे.
नाचणे तू पण जरा सांभाळ.
तर हे आता कापून ठेवलेलं आहे.
नाही आणि वाईट आहेत ते.
अश्विनी, कापताना सांभाळून.
धक्के मारतात.
गेल्या वर्षी मी मला वाटलं मला सवय आहे, काय नाही, मी आपलं कापलं आणि बोट पण कापून घेतलं.
मारतात.
माझा हात कापल्यामुळे
आता हळूहळू.
आता एकदम अश्विनी हळूहळू काप, एकदम हळूहळू. पहिलं बघ. आणि मी काय केलं माहिती आहे, की मला सवय आहे करंगळी अशी खाली सोडायची, असं झालं ते.
हे मी वरती पकडते एकदम.
हां. आणि या शेतामध्ये भात कापताना ही पण भीती असते, कारण याच्या खाली वेंचू असणार, सरपटणारे प्राणी पण असतात काय?
हो हो.
बापरे, काय बोलता काय?
मग चावलं नाही परवा इथे गीता म्हणून ते.
कोणाला? कुठला साप चावला तो?
काय?
कांडर?
कधी चावला?
बापरे, मला तर पहिल्यापासून भीती वाटते. बाबा होते तेव्हा पण मग मी त्यांना ना असं हँडग्लोव्ज वगैरे द्यायची, हँडग्लोव्ज घालून मग कापायची. आता नाही तुम्ही हँडग्लोव्ज घालत आई? चाललात तुम्ही?
तर मंडळी, आता खूप फार्मिंग इक्विपमेंट टूल्स आलेले आहेत बाजारात, तर त्यांचा फायदा आपण पण घेतला पाहिजे ना. तर अशी भात कापणीची मशीन आहे, त्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी मिळते. पाहू शकता ही भात कापणी मशीन. या मशीनबद्दल तुम्हाला मी थोडक्यात सांगते. ही मशीन म्हणजे जिकडे प्लेन जागा आहे, प्लेन तुमचा मळा आहे, तर त्या ठिकाणी ही मशीन युजफुल आहे. रत्नागिरीमध्ये विजयश्री ॲग्रोमार्ट म्हणून दुकान आहे, त्याचे प्रोपरायटर आहेत कुणाल धुंदूर. तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून जरूर सगळी माहिती मिळवा आणि त्यांच्याकडून मशीन विकत घेऊन तुम्हाला मिळणाऱ्या सबसिडीचा लाभ घ्या. जर तुमच्याकडे ऑलरेडी पॉवर टिलर ही मशीन जर असेल ना, तर त्याला लावणारे ब्लेड देखील मिळते आणि त्याची किंमत फॉर्टी फाय थाउजंडपासून आहे. तर त्याला मात्र सबसिडी मिळत नाही, पण तुम्ही ते ब्लेड घेऊ शकता. भात कापणीच्या मशीनची किंमत वन लॅक थर्टी थाउजंडपासून आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट नक्की करा.
ह्यात पाऊस मरतोय.
हो शेठ, येताय का आमच्याकडे वरती शिवगणवाडी का? असं काय हळदणकर?
चला, आता संध्याकाळ झाली. आज आम्ही एवढंच काम बस केलं. ए काय काय लोकांनी बघ इथेच ना शेत कापून ते बघ तिकडे वरती त्याला कवर लावलंय.
ना
पण सबसिडी मिळण्यासाठी तुमच्याकडे फार्मर कार्ड असणं आवश्यक आहे. मग आता असं शेत कापून ठेवल्यामुळे यांना प्रोटेक्शन, पाऊस नाही ला- लागणार, याला भिजणार नाही. आणि मग इथेच जोडणी करणार.
हा कोणाचा गळा आहे?
हम्म. आता एक कापल्यावर हा रस्ता मोकळा होईल ना?
की
बरं.
हे असं चालायचं डेंजर आहे.
हा,
अरे तुला माहिती.
काय बोलते काय बोलते? तुझा स्पीड कमी झाला आता माझा बोट कापल्यामुळे. मशीनवर भात कापणी केल्यामुळे हात कापण्याची पण भीती नाही आणि सरपटणाऱ्या प्राण्यांपासूनही भीती नाही. मंडळी, या व्हिडिओमधील सर्व माहिती खरी आहे आणि माझं बोट खरोखरच कापलं होतं, म्हणूनच मला बुद्धी झाली की आपण भात कापणीची मशीन घेतली पाहिजे आणि मी त्यासाठी एन्क्वायरी केली आणि ती माहिती मी तुम्हाला पण पुरवते.
आई पुढे गेली. आपला अजून
आज तरी उजेड आहे आणि आम्ही चाललोय. काल तर पूर्ण रात्र झालेली काम करता करता आणि आज अ, कुठे मी करणार होते काम आज, पण अ, नाही करू शकले.
थोडा
बोटच कापलं तर काय करणार. <laughs>
हा कोपऱ्याने कापला. त्यांनी घेऊन गेले, सुकलेलं होतं ना ते झोडायला.
चला, काळोख झाला. हवामान बदललंय, त्यामुळे आपल्याला पण हवामानाप्रमाणे बदलण्याची गरज आहे. रानातून धावू नकोस तिकडे, वेडा कुठला.
मुद्दाम धावतो.
जाऊ नको रानात.
बघ बघ, बिंदास तो, काय नाही त्याला.
ते खाली केवढं रान आहे.
मी लॉक चालू करा नाही.
अति शहाणपणा नको करू.
बसा त्याला, ये चल बस.
आम्ही नाही बसणार, आम्ही नंतर बसू.
पाणी कशाला आणलं? पुढे बसू काय?
हा, नको नको. चंद्र बघ,
हम्म.
ही काय आजी आजी बोलले.
आज चंद्र कोरच आहे, दिसते बघ.
कोण यायचं माझं नावच नाही घेत.
पण घाण केली आज.
पावसाने घाण केली.
माझं व्हॉट्सअपचं चॅनल देखील आहे, ते तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय.